नमस्कार यूट्यूब फॅमिली. चला, शुभांगी काय करायला बघूया आपण. आता व्हिडिओ करायचे आहेत आपल्याला. बघू शकता मित्रांनो, शुभांगीचे सकाळ सकाळी कपडे लवकर धुवून झाले आहेत. ओ गावठी शुभांगी मॅडम, आज लय नाराज दिसायला. आ ते गाणं आलं नाही का, रुसली रुसून बसली कपडे. बघा मित्रांनो, कपडे धुवून झालेले आहेत. चला, आता व्हिडिओ करायला जायचा आहे. बघा कसं रुसले बैल. ए, येतीच का मग? औ ऐ, कामून रुसलीस कामून? चला, आता आपण बाहेर जाऊया रोडला. आपले एक कॅमेरामॅन काय करत आहे बघूया. शुभांगी आवरून येत आहे व्हिडिओ करायला. बघा, चला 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 लवकर. बघा मित्रांनो, ती मस्त वातावरण आहे आज. सर्दी झालेली आहे मला. आपो बैडो, ए बैडो. बघा मित्रांनो, गणमामा काय पाजाला दारू? हा, ए गणमामा, काय पाजाला पिले सांगला? बघा बघा मित्रांनो, आमचे गणुमा काय पाजाला. बघा बघा बघा, गणुमाचे बघा किती आहेत सैनिक. बघा, हे डॉगी डॉगी आहे, मिठी आहे, सगळे तिथं. बघा, गणुमामाचे सैनिक आहे ही गणुमामाचे. ए गणुमा, काय पाजाला त्यांना? बघितलं का, कोंबड्या सगळं सर्व प्राणी आहे तिथं. आमच्या कॅमेरामॅनच्या घरी. कुठे गेले कॅमेरामॅन बैड्या? बघा मित्रांनो, सकाळ सकाळी आपल्याला जाग येणारा अलाराम म्हणजे कोंबडा. सकाळ सकाळी बघा, ही पुरगी कशी उभारली बघितलं का उन्हात? मस्त आहे बघा बघा. जरा या पुरला धरा धरा, धरू का तुला धरू? बघा बघा कशी चालली. ए, जाऊन तिकडे काटाय ती. बघा, आजीनं औषध घेतलंय, टणटणीत झाले. बुऱ्या का निरम्या आंघोळ करलास का?
मग नाट करते काय?
हा, बघा आमचा भुरू निरम्या आंघोळ करलाय.